सारे परिचयाचे चित्रपट आहे आणि यानंतर नुसतं टायटल जरी मी सांगितलं तरी त्या चित्रपटाची गाणी कानामनात रुंजी घालू लागतील. हा चित्रपट म्हणजे आम्ही जातो अमुच्या गावा. हा चित्रपट वी आर not angels या इंग्रजी चित्रपटावरून भेटलेला होता. तीन चोर तुरुंगातून पळून जातात आणि एका घराचा आश्रय घेतात. त्या घरात राहून त्या घरातील लोकांची सेवा करू लागतात आणि मग त्या घरातली लोकही त्यांच्यावर प्रेम करू लागतात. एकमेकांची मनं जुळतात आणि मग घरचं भलं करून ते चोर पुन्हा तुरुंगात निघून जातात. ही चित्रपटाची कथा होती. आता चित्रपटातील 6 गीतांपैकी चित्रपटात वेळोवेळी वापरलं जाणारं एक भजन कमलाकर तोरणेंनी जगदीश खेबुडकरांना लिहायला सांगितलं. प्रसंग असा होता की ते चोर दिवसभर त्या घराची सेवा करतात आणि संध्याकाळ झाली की त्यांच्यातला चोर जागा होतो आणि त्याच वेळी म्हणजे संध्याकाळी त्या घरातील सगळेजण घरातील देवघरात बसून ते भजन म्हणू लागतात. त्या भजनाचा अर्थ त्या तीन चोरांवर लागू पडेल आणि ते भजनही वाटलं पाहिजे अशी अट होती. तिकडे भजन सुरू होतं आणि इकडे तिजोरी पाहताच चोरांच्या तोंडाला पाणी सुटतं. चाव्या लावून तिजोरी उघडण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु चावी काही लागत नाही आणि तिजोरी काही उघडत नाही. आता तिजोरी उघडत नसतानाच भजनातील उघडदार देवा आता हे शब्द ऐकून ते चोर कावरे बावरे होतात, गावागुम होतात आणि समोर तिजोरीचा आरसा होतो, त्यात ते आपली प्रतिमा बघू लागतात. चित्रपट आम्ही जातो अमुच्या गावा, त्यातली दोन लोकप्रिय गाणी आपण एका मागोमाग एक ऐकणार आहोत. ऐकूया.
देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या काढे भीती चांदण्याची. सरावया हाता नाही कंप का सुटावा, उघडदार देवा आता, उघडदार दार देवा. स्वार्थ जणू भिंतीवरचा आरसा बिलोरी, आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी. घडोघडी अपराधांचा तोल सावरावा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. माय उभी गाय होनी, पुढे वासरू पाहे वळुनी. माय उभी गाय होनी, पुढे वासरू पाहे वळुनी. कृतज्ञतेचे श्वान बिचारे पायावर झुकले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. तुम्हीच केले केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुमच्या हाती माझ्या भवती औदुंबर बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
मुलीच्या साखरपुड्याचा प्रसंग आहे, तो देखील कसा एका गीतातून त्यांनी समोर आणलाय. आणि मी मगाशीच म्हटलं तीन चोरांची कथा आहे आणि म्हणून तो उल्लेख आहे, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले. खरं म्हणजे हे गाणं ऐकताना मला नेहमी, म्हणजे याच्या आधीच हे गाणं झालं देहाची तिजोरी, हिंदीतलं एक खूप लोकप्रिय गाणं आठवतं, तोरा मन दर्पण कहलाय. कारण या गीतामध्ये साहिर लुधियानवी यांनी ज्या काही चार चांगल्या ओळी लिहिल्या होत्या त्या आपल्यापर्यंत पोहोचल्याच नाही. त्या ओळी अशा होत्या की तन की दौलत ढलती छाया, मन का धन अनमोल, तन के कारण मन के धन को मत माटी में रौंद, मन की कदर भुलाने वाला वीरान जन्म गवाए, तोरा मन दर्पण कहलाए. आता या ओळी आपल्यापर्यंत नाही पोहोचल्या. त्याचप्रमाणे देहाची तिजोरी या गाण्याच्या बाबतीत पण घडलंय. या गीतामध्ये jagdish Khebudkar लिहून गेले होते, ज्या ओळी आपल्यापर्यंत पोहोचल्या नाही. त्यांनी लिहिलंय की तुझ्या हाती पांडुरंगा तिजोरी फुटावी, तुझ्या हाती पांडुरंगा तिजोरी फुटावी, मुक्तपणे भक्ती माझी तुझी तू लुटावी, मला माझी या भाग्याचा वाटेल हेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा.